नमस्कार, प्रयोगशील शेतकरी माळी मामा चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्हाला समोर दिसत आहे <clears throat> ही आपली ज्वारी आहे. तर तुम्ही म्हणाल ज्वारी इतकी दाट असते का? तर आपलं जी शेळीपालन आहे त्या शेळीपालनासाठी आपण बारीक कडब्याचं नियोजन करतो, म्हणजे वाटूक म्हणतो त्याला, जेणेकरून शेळ्या आवडीनं खातात. त्याच्यासाठी आपण जवळपास पंधरा ते वीस गुंठ्याचं असा एक प्लॉट बनवतो, जेणेकरून पहिले सुरुवातीला ज्वारी इसकटतो आणि नंतर ट्रॅक्टर सहाय्याने पाठीमागं पेरतो. पेरणी आणि परत इसकाटलेली ज्वारी दोन्ही पण सोबत येते. आता ह्याचं असं करण्याचं कारण असं आहे की आता ही तुम्ही बघू शकताय, ह्या पद्धतीनं दाट आहे, अशी दाट आहे. अशा पद्धतीनं ज्वारी तुम्ही टाकल्याच्या नंतर ह्याची ह्याला दोन वेळेस पाणी द्यायचं आणि एक वेळेस पाणी तोडायचं. म्हणजे जसं की डोक्याच्या लेवलमध्ये आली किंवा आपण जसं म्हणतो पोटरा पोटऱ्याच्या आतमध्ये ज्वारी जर यायला लागली तर त्या टायमाला पाणी तोडायचं, एक सुकून द्यायची थोडी आणि नंतर एक पाणी द्यायचं, जेणेकरून वाळत खाली ज्वारी पडत नाही, लोळत नाही आणि बांड होते. आणि जसं ज्वारी ब पोगा धरल म्हणजे निसवायच्या मार्गाला येईन, जसं दा कणीस पोटऱ्यातून बाहेर पडायच्या टायमिंगमध्ये ह्याला पाणी आपण बंद करून टाकायचं आणि बांड बनवून टाकायचं, म्हणजे दाणे त्याच्यातले पूर्ण पकून द्यायचे नाहीत. म्हणजे कडबा एकदम निबार होतो. मग त्याला पाणी दिल्याच्या नंतर किंवा पूर्ण ज्वारी निबार झाल्याच्या नंतर मग पाला जरा कडबा राहत नाही, म्हणून ह्याला आपण पाण्याची धरसोड करून एक ह्याचं मॅनेज करतो आपण. आता त्या टायमिंगमध्ये तुम्हाला आता स्क्रीनवरती तुम्हाला जी हे दिसतोय, मी स्क्रीनवरती कोपऱ्यामध्ये तुम्हाला पाठीमागं जे आपण बनवलं होतं ह्याच पद्धतीनं जे कडवळ बनवलं होतं ते तुम्हाला दिसत असेल. त्या पद्धतीनं इतकं दाट येतं आणि थोड्या जागेमध्ये जास्त खायला निघतं आणि पालेदार कडबा निघतो आणि त्याला शेळ्या किंवा मेंढ्या असतील एकदम आवडीनं खातात आणि ह्याची क्वालिटी छान येते. ह्याला म्हणजे बाकीच्या चाऱ्यापेक्षा बुसकाटापेक्षा ही एकदम आवडीनं खातात आणि ह्याच्यासारखं क्वालिटीचा चारा सुक्या चाऱ्यामध्ये ह्याच्यासारखा क्वालिटीचा चारा दुसरा कोणताच नाही असं मी म्हणतो. कारण सुक्या चाऱ्यामध्ये एकदम परफेक्ट छान पांढरा शिपत राहतो, पालेदार कडवा राहतो, खायला कुठलंच काही शिल्लक ठेवत नाहीत शेळ्या. म्हणजे शेळ्या असू द्या किंवा मेंढ्या असू द्या, तर आपल्या वैयक्तिक आपल्या भागामध्ये शेळ्या जास्त चालतात, मेंढ्या जास्त चालत नाहीत, म्हणून आपण शेळ्याच पाळतो. पण शेळी असू द्या किंवा मेंढ्या असू द्या, दोन्ही आवडीनं खातात. आता आपला पहिला बी गेल्या वर्षी ह्याच जागेवरती प्लॉट होता. आता हे तुम्हाला दिसेल एकदम छान दाट पद्धतीनं, म्हणजे जास्त दाट बी नाही आहे, जास्त पातळ बी नाही आहे, अशा पद्धतीनं. आता ही बघू शकता इतक्या छान क्वालिटीचे ठोंब आहेत. जवळपास आता वीस दिवसाच्या पुढे झालेले आहेत, वीस पंचवीस दिवस झालेले आहेत आपण ज्वारी पेरून.
इकडे साईडला बघू शकता हे पत्तळ आहे, जसं की आपण ज्वारीसाठी केलेलं आहे, आपलं कडबा बी निघतो जनावरांना मोठा आणि उत्पन्नासाठी बी केलेलं आहे ह्या साईडला. आणि हे आपलं पंधरा ते वीस गुंठ हे शेळ्यांसाठी केलेलं आहे. तर माझा व्हिडिओ बनण्याचा मुद्दा आणि असा आहे की जे लोक दुसरीकडनं कडबा विकत घेतात किंवा बारीक कडबा परत बघण्यासाठी किंवा सुक्या चाऱ्यासाठी पळापळी करतात, तर ज्याला क्षेत्र आहे, ज्याला शेती आहे, त्यानं सगळ्यात सोप्या पद्धतीचा हा चारा करण्याचा प्रयत्न करायचा. तुम्ही ह्याचा मुरघास बी करू शकता, एक टायमिंगमध्ये कटिंग करून जर तुम्ही त्याला प्रोसेसमध्ये घेतलं तर तुम्हाला ह्याचा मुरघास पण करता बनवता येतो. आणि मुरघास जर नाही बनव बनवायचा तुम्हाला तर सुक्का पण करून ठेवू शकता. जसं की तुम्ही डायरेक्ट ह्याला परत उपटायचं नाही आहे, इळ्याने कटिंग करून घ्यायची, इळ्याने डायरेक्ट कापून घ्यायचं. आणि जर तुम्हाला डबल ह्याचं पाहिजे असेल, म्हणजे इळ्याने कापून घेतल्याच्या नंतर जर तुम्ही ह्याला पाणी दिलं आणि एक युरिया बियुरिया टाकला तर खत आणि युरिया जर टाकला तर ह्याला परत लगेच कोंब फुटतात किंवा फुटे फुटतात. आणि एका एक ठोंब कापल्याच्या नंतर ह्याला जवळपास नंतर खालून तीन चार पाच मन परत फुटे फुटतात. आणि ही ज्वारीच्या टायमिंगपेक्षा एक महिनाभर अगोदर तुम्हाला ही कापायला येतं. म्हणजे जसं ज्वारीला तीन महिने जर लागत असतील, तीन महिने, साडेतीन महिने, चार महिने लागत असतील, तर ती त्याच्या अगोदर एक एक महिना ते दीड महिना अगोदरच कापणीला येतं. त्याच्यामुळं नंतरही तुम्हाला त्याला डबल कापणीसाठी भेटतं. तर ते तुमच्या ज्याच्या त्याच्या ह्याच्यावर आहे, परत घ्यायचं का नाही घ्यायचं, वेळ किती भेटतो उन्हाळ्याचा, परत पाणी आहे का नाही. पण शेळीपालनामध्ये ह्या पद्धतीचं चारा नियोजन जर केलं तर कुठल्याही प्रकारचा पावसाळ्यात असू दे तुम्हाला पावसाळ्यात तकलीफ होत नाही. उन्हाळ्यामध्ये शक्यतो वल्ला चारा तुम्हाला अवेलेबल करता येतो किंवा सुका इकडनं तिकडनं आणता येतो. पण पावसाळ्यामध्ये काय होतं, पावसाळ्यामध्ये वल्ला चारा शक्यतो शेळ्या खात नाहीत आणि तुमच्याकडे असला तरी खात नाहीत. आणि पावसाळ्यामध्ये वल्ला चारा आणता पण येत नाही शेतातून, कधी कधी दोन दोन तीन तीन चार चार दिवस पाऊस लागून राहतो. त्याच्यामुळं शेळीपालनामध्ये सुक्या चाऱ्याला परत त्या टायमिंगमध्ये खूप महत्त्व येतं. मग आपण हा जर सुका चारा स्टोरेजमध्ये ठेवला तर तीन महिन्यासाठी तुम्हाला दुसरा चारा नसला तरीही चालतो, फक्त तुमच्याकडं अशा एकदम क्वालिटीचा कडबा पाहिजे. आणि हे तुम्ही कुट्टी करून चालूमध्ये बी देऊ शकता. आणि तुम्ही जर ह्या वाटकाची किंवा ह्या ज्वारीची जर कटिंग केली, इळ्याने कटिंग केली, दोन दिवस व्यवस्थित शेतात सुकून द्यायचा आणि कुट्टी करून तुम्ही स्टोरेज करून ठेवू शकता. एक आपण म्हणू शकतो लहान प्रकारची जाळी असती, ती जाळी एकदम गोल आकारात किंवा चौकोनी आकारात बांधायची आणि त्याच्यामध्ये स्टोरेज भरून ठेवायचं. आणि वरून पावसाळ्यामध्ये भिजू नये म्हणून एक ताडपत्री टाका किंवा हे टाकू शकताय, काय आपलं पत्रे टाकू शकताय. आणि तसं केल्याच्या नंतर तर अतिउत्तम, कारण त्याच्यात तुम्हाला सुरुवातीला मीठ टाकता येतं. म्हणजे आपलं कसं हे करतात ना, मुरगा जसा बनवतो त्या पद्धतीनं तुम्हाला ती थोडं थोडं त्यात पावडर वगैरे ग-, गूळ, गुळाचं पाणी, हळद अशा जे आपण मुरगासाठी वापरतो त्या गोष्टी तुम्हाला त्यात टाकता येतात. मग त्याचं आणखीन खुराकासारखं मुरघासासारखं रूपांतर होतं ह्याचं आणि खराब होत नाही. विशेष म्हणजे ते खराब होत नाही कारण ते सुकलेलं असतं थोडं. तर माझं म्हणणं असं आहे की मी जी बनवलेलं आहे, माझा अनुभव आहे, मी गेल्या वर्षी बनवलं जे होतं ज्वारीचं जे सुका जी कडबा बनवलं होतं, सुका जी टोरेज केलं होतं मी, त्याच्यातून मला आणखीन पण माझ्याकडे कडबा शिल्लक येतो. आणि माझं दोन टाईम सकाळ किंवा संध्याकाळ, सकाळ संध्याकाळ दोन टाईम मी सुक्यामध्ये आता सध्या कडबाच देतो. माझ्याकडे कुठं तुरीचं बुसकट नाही किंवा कोणतं बुसकट नाही आहे, मी सुक्या चाऱ्यामध्ये फक्त सध्या हेच देतो. त्याच्यामुळं हे एकदम परफेक्ट आहे. माझ्या ईश्वरी गोट फार्मवरचा मला अनुभव म्हणून मी सांगतो, हे करा आणि मी केलेलं आहे. तर एवढी मी माहिती दिली, मला जेवढी मला माहीत होती तेवढी मी दिली, अनुभव माझा माझा सांगितला. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर परत सर्वांचे धन्यवाद. राम राम.